तुझी वेळ अजून यायची आहे देवाने तुला बनवताना काहीच कमी ठेवलं नाही फक्त पॅकेजिंग वेगळं आणि त्याच वेगळं लोकांना कॉपी करू नकोस कारण तू एक मास्टरपीस आहेस ज्याची दुसरी प्रत या ब्रह्मांडात तु उपलब्ध नाही तुझ्या बोटांचे ठसे जसे कोणाशी जुळत नाहीत ना तसंच तुझं नशीब सुद्धा कोणाशी जुळणार नाही स्वतःवर प्रेम करायला शिक भीवरू नकोस मी तुझ्या पाठी